शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी नुकतीच यवतमाळ येथे माजी सनदी अधिकारी तथा शेतकरी नेते पुरुषोत्तम गावंडे यांनी शेत जागल या ट्रस्टच्या माध्यमातून महाराष्ट्र शेतकरी परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेच्या अंतर्गत शेतकरी आत्महत्या आणि त्यावर उपाय निष्फळ आंदोलने, प्रतिसाद शून्य धोरण करते म्हणून लढा आणि अयोध्यांचा पुनर्शोध, त्याचबरोबर आयात निर्यात धोरण, सरकारची शेतकऱ्यांबद्दलची असणारी दुटप्पी भूमिका या सर्वांवरती उहापोह करण्यात आला. या कार्यक्रमात मार्गदर्शक म्हणून देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे, शेतकरी नेते विजयजी जावंधिया, रघुनाथ दादा पाटील, वामनराव चटप, धनंजय काकडे, गजानन अहमदाबादकर, अमर हबीब यांच्यासह अनेक मान्यवरांनी शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांनी सरकारवरती सडकून टीका करत हे सरकार शेतकऱ्यांना बावळट म्हणून धरत आहे असेही सांगितले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनाही फक्त शेतकरीच धडा शिकवू शकतो असंही ते म्हणाले.
त्यावेळेला शेतकरी किमान काहीतरी सुखी होता आणि आत्महत्या करत नव्हता. आज आत्महत्या का करतो आहे? कारण त्यांनी डिमांड अँड सप्लायचा रेशो सोडून दिला, त्याचा तो अर्थशास्त्रीय विचार करत नाही. डिमांड अँड सप्लायच्या नुसार किंवा त्याचबरोबर उत्पादन खर्चाला आधारित भाव, ते काय मग यांनी म्हटलं की सूट सबसिडीचे नाही का आम्हा हवे घामाचे दाम. मग घामाचे दाम का मिळत नाही आहे? त्याचं कारण साधं आणि सरळ आहे की शेतकरी आमचं काहीही वाकडं करू शकत नाही, ही खात्री राज्यकर्त्यांना झाल्यामुळे तो शेतकऱ्यांचा अजिबात विचार करत नाही. पंजाबचा शेतकरी लाखाने बसला, सरकारने शेवटी स्वतः रस्ते खोदून टाकले की साले दिल्लीत आले नाही पाहिजे. तेवढी ताकद असून सुद्धा सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, कारण सरकार निर्दयी झाले. सरकारचे प्रायोरिटीज बदलले आहेत. सरकारला माहिती आहे किसान हमारा क्या उखाड़ेंगे, ही भाषा आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीत आता वंचितला बाजूला सारून मनसेला सोबत घेऊन मत मिळवण्याचं राजकारण होत असल्याचंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं.
त्याच्यामुळे मी त्यांनाही म्हटलं की तुम्ही कमीत कमी आता यावेळेला यवतमाळमधून किंवा तुम्हाला सुटेबल कोणता मतदारसंघात निवडून उभे राहा, मी सुद्धा उभा राहणार आहे. ठरवून टाकलाय मी यावेळेला. आणि यावेळेला मी ठरवून टाकलेलं आहे की बासष्टचे बासष्ट लोक उभे करणार आहे. तुम्ही शोधा आजच्या ह्याच्यामधून, निरोप द्या सगळ्यांना, तुम्ही आजपासून कामाला लागा. जो तुम्हाला वाटत असेल की इसमें दम आहे, हा आपल्या विचाराचा आहे, निवडून येऊ शकतो, पक्ष भाजप सोडून कुठलाही, कारण भाजपमध्ये फक्त हरामखोर आहेत एवढं मी अगदी अधिकारवाणीने सांगतो, पुरावा देऊन सांगू शकतो, पुरावा देऊन. त्याच्यामुळे आघाडीच्या कुठल्याही पक्षातर्फे आपण उभे करूया. अपक्ष वगैरे उभे राहण्याचा विचार करू नका, कारण अपक्ष उभं राहणं म्हणजे भाजपचा कॅन्डिडेट निवडून आणणं इतकं सोपं गणित आहे, इतकं सोपं गणित आहे. तो मतच खाणार आहे आणि भाजप निवडून येणार. वंचित त्याच्यासाठी करतात. मग आता ते मनसेला त्याच्यासाठी उभं करून राहिली की वंचितची जादू थोडी कमी झाली ना, मग मनसेला उभं करा. हे झालंय.
जातीचं राजकारण पूर्वी नव्हतं आणि जाती ह्या कामावर अवलंबून पडल्या गेल्या, पण आता सध्या त्याच जातीला धरून आरक्षणाचं राजकारण होत असून जातीचा नवा फॉर्म्युला देखील यांनी त्या ठिकाणी सांगितला.
जात ही त्याच्या कामावर अवलंबून आहे, जात आणि धर्माचा काहीही संबंध नाही. धर्मामध्ये विभागल्या जाणं मी एकदा समजू शकतो की कोणी मुसलमान आहे, कोणी ख्रिश्चन आहे, कोणी जैन आहे, कोणी हिंदू आहे, हे मी समजू शकतो. मात्र लोकांना या ज्या देशामध्ये धर्म आणि जात याचाही याच्यातला फरक समजत नाही अशा लोकांमध्ये आम्ही जगतो आहोत. जाती म्हणजे त्याला कोणाला विचारलं तू का रे, तू कोण आहे? मी तेली आहो. मी कोण आहे? मी रंगारी आहो. तू कोण आहे? मी सोनार आहे. अरे बाबा, हे तुझे व्यवसाय आहे. रंग मारतो म्हणून तू रंगारी आहे, सोन्याचा धंदा करतो म्हणून तू सोनार आहे, चामड्याचा धंदा करतो, बुटाचा धंदा करतो म्हणून तू चांभार आहे. हे व्यवसाय आहेत तुझे. याचा आणि तुझा याच्याशी संबंध आहे. धर्माची गोष्ट बोलणं, धर्माबद्दल कुणीही बोलत नाही.
या कार्यक्रमाचे आयोजन माजी सनदी अधिकारी पुरुषोत्तम गावंडे यांनी केल्याबद्दल प्रकाश पोहरे यांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. या कार्यक्रमाचं सातत्याने आयोजन करण्यात येईल असं कार्यक्रमाचे आयोजक पुरुषोत्तम गावंडे यांनी यावेळी सांगितलं. त्याचप्रमाणे सरकारच्या आडमुठ्या धोरणावर देखील त्यांनी सडकून टीका केली. महाराष्ट्र शेतकरी परिषदेमध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी आणि शेतकरी संघटनांनी एकत्रित येऊन सरकारविरोधात पुन्हा लढा द्यावा असंही या परिषदेत ठरवण्यात आलं.
ते वरती आणलेली बंधनं म्हणजे तुम्ही विकू शकता, तुम्ही विकू शकणार नाही वगैरे वगैरे. आणि तिसरी गोष्ट त्याच्यावरती निर्माण झालेलं कराचं बर्डन. या तीन गोष्टीमधून तुम्ही त्याला रेग्युलेट करता. आणि हे रेग्युलेट करताना अपेक्षा अशी आहे की सरकारने हे रेग्युलेट करताना एक बॅलन्स सांभाळावा आणि ते बॅलन्स असं असलं पाहिजे की जेणेकरून उपभोक्ता आणि उत्पादक या दोघांचाही त्याच्यामधली जी निहित इंटरेस्ट आहे, जो स्वा त्यातला त्यांचं जे स्वारस्य आहे त्याला तुम्ही अनैतिकपणे धोका द्यायला नको.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका राऊत यांनी केले तर आभार किशोर बुटले यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्र शेतकरी परिषद या कार्यक्रमामध्ये शेत जागलच्या किसान कृतज्ञता कोषातून आत्महत्याग्रस्त विधवा भगिनींना अर्थसहाय्य देखील देण्यात आलं.